नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण अशा एका व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की या महिन्यातील हवामान कसे असेल, या महिन्यात कुठे व किती प्रमाणात पाऊस पडेल याचाही अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करावे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की येत्या दोन ते चार दिवसामध्ये पाऊस येण्याची शक्यता आहे आणि दोन चार दिवसानंतर पुन्हा चार पाच दिवसासाठी गॅपमध्ये पाऊस उघड राहील, म्हणजे हवामान कोरडं राहील. म्हणजे चार चार दिवसाच्या गॅपनंतर पाऊस पडणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.